तू तीच आहेस भाग 23. भार्गव, तुमच्यासाठी मी तयार होत आहे तर पटकन या. मी तुमची वाट बघत आहे. माझी जादू मी तुमच्यावर अशी चालवेल की दिवस रात्र फक्त तुमच्या मनात ही मंजिरी असेल. लवकर या भार्गव. तुमच्या मिठीत येण्यासाठी माझं हे सुंदर शरीर आतुर झालं आहे. ती आपल्या गोऱ्यापान अंगावर शॉवरचं पाणी घेत बोलत होती, पण तिच्यासाठी पुढे काय वाढून ठेवलं होतं तिला माहीतच नव्हतं. सजना है मुझे सजना के लिए ती गाणं गुणगुणत आंघोळ करत होती. इशिका मॅम, बॉसला जर हे कळालं तर तुमचं आणि तुमच्यासोबत माझं पण काही खरं नाही, शोन रडकं तोंड करून म्हणाला. शोन, काही होणार नाही, तू शांत राहा. आणि मी असताना तू कशाला घाबरतो? तुझ्या बॉसचं पण माझ्या पुढे काही चालत नाही, त्यामुळे घाबरू नको, फक्त माझ्यासोबत राहा. जर का मला धोका देण्याचा प्रयत्न केला ना, मग तुला कोणी वाचवू शकणार नाही, ती त्याला धमकी देत म्हणाली. तुला काहीच करायची गरज नाही, त्यामुळे तोंड उघडायची सुद्धा गरज नाही. शांततेत सगळं बघायचं, अजिबात बोलायचं नाही, ती म्हणाली. तितक्यात तिला मंजिरीचा ओरडण्याचा आवाज आला. काम इतक्या लवकर झालं? तिचे डोळे चमकले. इशिका मॅम, शोन डोक्यावर हात ठेवून खाली बसला. आवाज एकदम बंद. ती त्याच्यावर डोळे मोठे करून म्हणाली तसा तो बिचारा तोंड दाबून बसला. काय झालं मंजिरी? मंजिरीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून आजीसाहेब तिच्याकडे गेल्या आणि समोर मंजिरीला बघून त्यांनी तोंडावरच हात ठेवला. मंजिरी, हे काय झालं आहे तुला? आजीसाहेब म्हणाल्या, कारण ती वेड्यासारखी तिचं अंग खाजवत होती. ती फक्त टॉवेलवरच होती. इशिका पळत तिच्या रूम बाहेर जाऊन कान लावून ऐकायला लागली. तिच्यासोबत शोन पण तिने पकडून आणला होता. आजीसाहेब, माहीत नाही काय झालं, पण माझं सगळं अंग खाजवत आहे. नक्कीच कोणीतरी काहीतरी केलं आहे, ती अंग खाजवत खाजवत म्हणाली. तिच्या डोक्यामध्ये, मानेवर, अंगावर, पोटावर सगळीकडेच खाज येत होती. अगं पण कोण कशाला काय करेल? आणि तू आत्ताच आली आहे, तुझी बॅगही इथेच आहे. याचा अर्थ तुझ्याकडूनच काहीतरी झालं असेल, त्यामुळे तुला ॲलर्जी झाली आहे, आजीसाहेब म्हणाल्या. तसं तिने वैतागून त्यांच्याकडे बघितलं. मी सगळं व्यवस्थित पॅकिंग करून आणलेलं होतं आणि मला ॲलर्जी होईल असं मी काही खाल्लेलंही नव्हतं, तरी का झालं हे? ती तिचे हातपाय खाजवत म्हणाली. आजीसाहेबांनी तिला अजिबात हात लावला नाही. इशिका आणि शोन तोंडावर हात ठेवून हसत होते. मंजिरीची हालत खरंच वेड्यासारखी झाली होती. तिने खाजवून खाजवून आपलं सगळं शरीर लाल करून ठेवलं. आजीसाहेब काही बोलणार तितक्यात त्यांना भार्गवचा कॉल आला. इतके सारे मिस कॉल बघून त्याने मीटिंग संपल्यावर लगेच आजीसाहेबांना कॉल केला.
हॅलो, त्या म्हणाल्या. आजीसाहेब, इतके सारे कॉल का केले? त्याने विचारलं तसा आजीसाहेबांनी मंजिरीकडे बघितलं तर ती वेड्यासारखं अजूनही अंग खाजवत होती. नाही, काही नाही. तेव्हा एक महत्त्वाचं काम होतं, पण झालं. आता काही काम नाही. त्या म्हणाल्या तसं भार्गवच्या कपाळावर आठ्या पडल्या. काही कारण असल्याशिवाय आजीसाहेब इतक्या कॉल करणार नाही त्यालाही माहीत होतं. मी आत्ताच पॅलेसवर येत आहे. काय झालं ते कळेलच मला. त्याने लगेच कॉल कट केला तसा आजीसाहेबांनी डोक्याला हात लावला. मंजिरी, एक काम कर. तू परत एकदा व्यवस्थित आंघोळ कर. मी तुझ्यासाठी दुसरे कपडे मागवते. आणि प्लीज हे खाजवणं बंद कर. भार्गव कधीही पॅलेसवर पोहोचतील. व्यवस्थित तयार हो. तुला त्याच्यावर इम्प्रेशन पाडायचं आहे. इम्प्रेशन घालवू नको. आजीसाहेब म्हणाल्या तसे इकडे इशिकाचे कान टवकारले. ती पळतच किचनमध्ये गेली. शोन पण तिच्या मागे गेला. शोन, एक काम कर. या वस्तू कुठेतरी लपव. तिने सामानाची पिशवी बाहेर काढली आणि शोनला लपवायला सांगितली. मी कुठे लपवू? तो कन्फ्यूज होऊन म्हणाला. तुला एक काम जमत नाही का रे? कसं काय मिस्टर बीबीने तुला कामावर ठेवलं आहे काय माहीत? ती इकडे तिकडे लपवायची जागा शोधायला लागली. तसं तिचं लक्ष फ्रीजकडे गेलं. तिने पटकन फ्रीज उघडलं. त्याच्यातल्या सगळ्यात खालचा ट्रे बाहेर काढला आणि ते सामान तिथे ठेवलं आणि तो ट्रे फ्रीजच्या वरच्या ट्रेवर ठेवून दिला आणि फ्रीज लावून घेतलं. सगळीकडे शोधलं तरी कोणाच्या डोक्यातही येणार नाही की तिने हे सामान फ्रीजमध्ये लपवलं असेल. ते सामान फ्रीजमध्ये थंड होईल, शोन म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. थंड झालं तर होऊ दे. आता फक्त तुझं तोंड बंद कर. ती म्हणाली तसा तो हो म्हणाला. काही वेळाने भार्गव पॅलेसवर आला. तोपर्यंत आजीसाहेबांना जेवण दिलं गेलं होतं. त्या गुपचूप जेवण करत होत्या. इशिका त्यांच्या बाजूलाच उभी होती. आजीसाहेबांना भाजी खूप तिखट लागत होती, पण त्या भार्गवसमोर काहीच बोलल्या नाही. आजीसाहेब बोला, कशाला इतके कॉल केले? तो म्हणाला तसं आजीसाहेबांनी इशिकाकडे बघितलं. आजीसाहेब यांनी त्यांचं जेवण उरकवलं आणि भार्गवसमोर जाऊन बसल्या. तोंडाची जशी आग चालली होती, पण त्यांना इशिकाची कंप्लेंट करायची होती. भार्गव, आज इशिकाने माझा आणि आपल्या इथे आलेल्या नवीन गेस्टचा अपमान केला आहे.
ही मुलगी दिसते तशी नाही आहे. तिला कोणाशी कसं बोलायचं ते अजिबात समजत नाही. एक नोकर आहे, नोकराच्या सीमेत राहायचं, पण तिने आज हद्दपार केली. त्यामुळे मला ही इथे नको आहे. तिचं म्हणणं असं आहे की तुम्ही तिला इथे कामावर ठेवलं आहे तर तिला इथून काढण्याचा अधिकारसुद्धा तुम्हालाच आहे. त्यामुळे तुम्हीच तिला इथून बाहेर हकलून द्या. आजीसाहेब म्हणाल्या तसं भार्गवने इशिकाकडे बघितलं. मिस्टर बीबी, यात माझी काही चूक नाही आहे. तुम्ही मला आजीसाहेबांच्या सेवा करण्यासाठी ठेवलं आहे. त्यांना काय हवं काय नको ते बघण्यासाठी ठेवलं आहे. इथे आज जी नवीन मुलगी आली आहे तिचे हातपाय दाबण्यासाठी नाही आणि मी तसं काहीही करणार नाही. इशिकाने तिची बाजू सांगितली. आजीसाहेब, तुम्ही त्या मुलीला इथे बोलवलंच कशाला? भार्गवने आजीसाहेबांना विचारलं. भार्गव, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की इथे कोणाला बोलवायचं आणि कोणाला नाही याचा अधिकार मलासुद्धा आहे. आणि मी बोलवलेल्या पाहुण्यांचा अपमान तुम्ही ठेवलेल्या या उद्धट मुलीने केला आहे. जर तुम्हाला या उद्धट मुलीला इथे ठेवायचं असेल तर तिने माझ्या पाहुण्यांची माफी मागायची, तरच तिला इथे ठेवायचं का नाही याचा मी विचार करेल. आजीसाहेब इशिकाकडे बघून म्हणाल्या तसं तिने दोन्ही भुवया उंचावून त्यांच्याकडे बघितलं. मी कोणाचीही माफी मागणार नाही, कारण मी कोणतीही चूक केलेली नाही आहे. ती पण तोऱ्यात म्हणाली. बघितलं या उद्धट मुलीला, लहान मोठे काहीच कळत नाही आणि अशा मुलीला तुम्ही आमच्या सेवेसाठी ठेवलं आहे. आजीसाहेब भार्गववरच चिडल्या. आजीसाहेब, ती कालपासून तुमच्या सेवेत आहे. तिने तुमच्या सेवेत कुठेही चूक केलेली नाही. तुम्ही जी आता घरात मुलगी आणली आहे तिची सेवा करण्याचं पेमेंट मी इशिकाला देत नाही. त्यामुळे इशिका कुठेही चुकीचं नाही. चूक आहे तर ती तुमची आणि तुमच्या आलेल्या पाहुण्याची. इशिका फक्त तुमचं काम करण्यासाठी आहे, दुसरं कोणाचंही नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की ती नोकर नाही आहे. मी तिच्यावर तुमची जबाबदारी सोपवली आहे, जी ती व्यवस्थितपणे पार पाडत आहे. तिला कोणाचीही माफी मागायची गरज नाही. भार्गव स्पष्टपणे म्हणाला तसं आजीसाहेबांना राग आला आणि इशिकाचा चेहरा खुलला. ते काही असलं तरी ही मुलगी मला इथे नको आहे. तुम्हाला जर इशिका नको असेल तर ठीक आहे, पण इथून पुढे तुमचे काम तुम्ही स्वतः करायचे. जे लागलं ते तुम्ही स्वतः तुमच्या हाताने घ्यायचं, नाहीतर तुमच्यासाठी जी नवीन पाहुणी आली आहे ना तिला करायला सांगायचं.
भार्गव म्हणाला तसा आजीसाहेबांचा चेहरा बघण्यासारखा झाला. भार्गव, तुम्ही असं कसं आम्हाला बोलू शकता? आमचं वय आहे का काही करण्याचं? आणि ती नवीन आलेली मुलगी पाहुणी आहे, तिला कसं काम सांगणार? आजीसाहेब पटकन बोलल्या. मग कोणतंही कारण नसताना, कारण न सांगता इशिकाला इथेच राहू द्या. ती फक्त तुम्हाला जे लागेल तेच करेल, बाकी कोणासाठी ती काही करणार नाही. एवढंच नाही तर मी स्वतःही तिला कधी काही काम सांगत नाही, तर दुसरा कोणी तिला काम सांगण्याचा प्रश्नच येत नाही. इशिका फक्त तुम्हाला हवं नको ते बघेल, बाकीच्यांनी त्यांची कामं स्वतः करायची. भार्गव मंजिरीकडे बघून म्हणाला. ती तयार होऊन आलीच होती की तिला लगेच भार्गवने सुनावलं. मंजिरीचा चेहरा खाडकन उतरला. मोठ्या मुश्किलीने तिने आपल्या अंगाची खाज घालवली होती आणि मस्त तयार होऊन आली होती. पण इथे भार्गवने तर इशिकाची बाजू घेऊन त्यांना सुनावलं होतं, म्हणून तिचा चेहरा उतरला. आधीच खाजेनं तिचं अंग लाल झालं होतं, त्यात तिला इशिकाचा अजून राग आला. ठीक आहे, तुम्ही म्हणता तर इशिकाला नाही जायला सांगत, पण तिने मंजिरीची माफी मागितली तर काय हरकत आहे? आजीसाहेबांना काही करून इशिकाला मंजिरीची माफी मागायला लावायची होती. आजीसाहेब, पुन्हा तोच विषय नको. चुकी नसताना तिने का माफी मागायची? आणि तू कोण आहेस मला माहीत नाही. गेस्ट म्हणून आली आहे तर आज राहा आणि उद्या तुझ्या घरी जा. असं म्हणून भार्गव त्याच्या रूममध्ये निघून गेला. मंजिरीचा तर खूप मोठा इन्सल्ट झाला होता. तिने इशिकाकडे बघितलं तर इशिका गालात हसत होती. तिला इतका आनंद होत होता, पण आजीसाहेब आणि मंजिरी असल्यामुळे ती मनातच दाबून उभी होती, नाहीतर ती खूप नाचली असती. जितकं हसायचं आहे हसून घे, तुला अशी अद्दल घडवेल ना की तू कधीच विसरणार नाही, आजीसाहेब इशिकाला म्हणाल्या. आजीसाहेब चिडलेल्या मंजिरीला सोबत घेऊन निघून गेल्या. इशिकाच्या मनात तर आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. दिवसेंदिवस भार्गवचं एक एक रूप तिला अजून त्याच्या प्रेमात पाडत होतं. बाजूलाच उभ्या असलेल्या शोनने ते सगळं ऐकलं. तो पण आजीसाहेब आणि मंजिरीची फजिती बघून खुश झाला होता. भार्गवचं जरी तिच्यावर प्रेम नव्हतं तरीसुद्धा त्याच्या मनात काहीतरी अशा फिलिंग होत्या ज्यामुळे तो तिच्याजवळ लवकर खेचला जाणार होता. इशिका मॅम, कॉंग्रॅच्युलेशन, यावेळेस तर तुम्ही जिंकल्या. पण आजीसाहेबला साधं समजू नका. त्या शांत बसणाऱ्यांमधल्या नाही. त्या तुम्हाला त्रास देण्यासाठी काही ना काही नक्की करतील, शोन म्हणाला.
शोन, मी तुला आज जे सामान आणायला लावलं होतं ते फ्रीजमधून बाहेर काढ. मला वाटलं होतं यांना माझ्यावर शक आला आहे, पण नाही, या दोघीही दिसतात तितक्या हुशार नाहीये, इशिका म्हणाली. इशिका मॅम, आता मला तुमच्यावर पूर्ण विश्वास बसला आहे. तुम्ही खरंच खूप हुशार आहात. आता रात्रीच्या प्लॅनमध्ये मी सुद्धा तुमच्यासोबत सामील आहे. तुम्ही फक्त सांगा काय करायचं ते, शोन म्हणाला. रात्री जेवण झाल्यानंतर इशिकाने चक्कर यायचं नाटक केलं. ती खाली पडणार होती तितक्यात भार्गवने तिला पकडलं आणि तिला व्यवस्थित सोफ्यावर बसवलं. ते बघून मंजिरीचा राग वाढत चालला होता. ती रागातच तिच्या रूममध्ये निघून गेली. आजीसाहेबसुद्धा त्या दोघांकडे रागात बघत होत्या. इशिका, तू ठीक आहेस? तुला बरं वाटत नाहीये का? भार्गवने तिला काळजीने विचारलं. मिस्टर बीबी, मी आता ठीक आहे. तुम्ही काळजी करू नका. आता घरी जायची वेळ झाली आहे, मी निघते. इशिका पूर्ण चेहरा उतरून त्याच्यासोबत बोलत होती. इशिका, तुला काही प्रॉब्लेम नसेल तर तू आजच्या दिवस इथेच थांब. शोन तुझ्या घरी कळवून देईल की तुझी तब्येत ठीक नाही आहे. तू आज इथेच थांबली आहे. आराम कर, एवढ्या रात्री कुठे जायची गरज नाही. भार्गव म्हणाला तशी तिने हो मध्ये मान हलवली. तिला तर तेच हवं होतं. शोन, इशिकाच्या घरी फोन करून कळव की तिची तब्येत ठीक नाही आहे म्हणून ती आज इथेच थांबणार आहे, भार्गवने शोनला सांगितलं. येस बॉस, शोन म्हणाला. त्याने इशिकाकडे बघितलं तर तिने हळूच त्याला डोळा मारला तसा तो हसला. इशिका, मी माझ्या रूममध्ये आहे. काही लागलं तर मला सांग. Okay, good night. तो तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. इशिकाने सगळीकडे बघितलं तर आजीसाहेब, मंजिरी, भार्गव सगळे निघून गेले होते. तिने शोनकडे बघितलं तसं त्याने हाताची घडी घालून तिच्याकडे बघितलं. दोघांना एक साथ हसू यायला लागलं. इशिकाने चक्कर यायचं नाटक का केलं? तिला जर इथे थांबायचं होतं तर मी तिला थोडीच नकार देणार होतो. नाही गर्व नाही, काहीतरी डोक्यात प्लॅन असेल तिच्या. ती काहीतरी उद्योग नक्की करणार, भार्गव केसांमध्ये हात फिरवत म्हणाला. त्याच्या लगेच लक्षात आलं होतं की इशिका चक्कर यायचं नाटक करत आहे. आजीसाहेब, मंजिरीला तर मी धडा शिकवला. तिला अजून खूप काही शिकवायचं आहे, पण ते नंतर. त्याआधी तुमचा नंबर. तुमच्या अंगात जास्त खाज आहे ना? आज बघा ती खाज कशी उतरवते ते. Shone, are you ready? तिने शोनकडे बघितलं तशी त्याने हो म्हणून मान हलवली.
गुमनाम है कोई, बदनाम है कोई, कैसे कहूँ कौन है वो, अनजान है कोई. अचानक गाढ झोपलेल्या आजीसाहेबांचे डोळे खाडकन उघडले. त्यांच्या रूममधले पडदे हवेने भरभर उडत होते. रूममध्ये गारवा वाढला होता. त्यात मंद स्वरात हे गाणं त्यांना ऐकू येत होतं. कोण? कोण आहे? त्या घाबरत म्हणाल्या. राधाबाई, खी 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 खी. खूपच विचित्र हसण्याचा आवाज आला. तशा आजीसाहेब यांनी छातीवर हात ठेवला. कोण आहे? त्यांच्या तोंडातून आवाज बाहेर निघत नव्हता. मला ओळखलं नाही का? खी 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 खी. परत तो भेसूर आवाज आणि ते विचित्र हसू त्यांच्या कानावर पडलं. आजीसाहेब जागीच गोठल्या. हळूहळू त्यांचा बेड खटखट वाजायला लागला. त्यामुळे त्यांनी घाबरून ब्लँकेट तोंडावर घेतलं आणि तशाच बसून राहिल्या. राम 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 नावाचा जप करायला लागल्या. त्यांचं सगळं शरीर थरथर करायला लागलं. राधाबाई, त्या एकदम कानाजवळ तो भेसूर आवाज आला. तसं त्यांनी घट्ट डोळे मिटून घेतले. मी तुला घ्यायला आले आहे, चल माझ्यासोबत. कोणीतरी ब्लँकेटवरून त्यांचा हात धरला आणि त्यांना ओढायला लागलं. नाही, मी नाही येणार, मी नाही येणार, मला नका घेऊन जाऊ, नाही नाही, सोडा मला, सोडा मला, भूत भूत भूत, वाचवा मला, वाचवा मला, त्या घाबरून ओरडायला लागल्या. त्यांच्या तोंडावरून झटकन ब्लँकेट बाजूला खेचल्या गेलं. आजीसाहेबांनी गच्च डोळे मिटलेले होते. हळूहळू सगळा आवाज बंद झाला. तसं त्यांनी अलगद डोळे उघडले तर त्यांच्या रूममध्ये कोणीच नव्हतं. त्यांनी घाबरून इकडे तिकडे बघितलं पण रूममध्ये कोणीच नव्हतं. दरवाजाकडे बघितलं तर तोही आतून लॉक होता. त्यांनी आपल्या साडीच्या पदराने चेहऱ्यावरचा घाम पुसला. हे राम, कोण होतं? माझा भास होता का? त्या म्हणाल्या आणि बाजूला ठेवलेलं पाणी ग्लासात ओतून घटाघटा पिऊन टाकलं. पाणी पिल्यानंतर त्यांना दरवाजाच्या खालून बाहेर कोणीतरी असल्याची सावली दिसली. कोण आहे? त्या हिम्मत करून बेडखाली उतरल्या आणि दरवाजाजवळ गेल्या. राम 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 रामाचा जप करत त्यांनी हळूच दरवाजा उघडला तर बाहेर संपूर्ण अंधार होता. नेहमी लाईट्स ऑन असायच्या, पण आज लाईट बंद होत्या. त्यांनी भित्र्या नजरेने इकडे तिकडे बघितलं. अचानक त्यांना समोर पांढऱ्या साडीत एक बाई दिसली आणि तिच्या हातात मेणबत्ती होती. तिच्या चेहऱ्यावर सगळे केस पसरलेले होते. तिला बघताच आजीसाहेबांची भीतीने गाळण उडाली. राधाबाई, मी तुम्हाला घेऊन जायला आले, चला माझ्यासोबत. त्या पांढऱ्या साडीतल्या बाईने आजीसाहेबांकडे हात केला. तसा त्यांनी पटकन दरवाजा बंद केला आणि पळतच बेडवर जाऊन बसल्या.
राम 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 मला वाचव, राम मला वाचव, राम राम मला वाचव, मला वाचव राम, राम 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 मरा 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 मरा. त्यांच्या तोंडून कधी राम नाव घेता घेता मरा यायला लागलं त्यांनाही समजलं नाही. अजून पुढे गंमत आहे, पण ती पुढच्या भागात बघायला मिळेल. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या भागात.